केरळी समाज डोंबिवली मॉडेल महाविद्यालय बारावीचा अठ्ठ्याण्णव पूर्णांक चार शतांश टक्के निकाल. केरळी समाज डोंबिवली मॉडेल महाविद्यालयाचा बारावीचा अठ्ठ्याण्णव पूर्णांक चार शतांश टक्के निकाल लागला आहे. यामध्ये विज्ञान सत्त्याण्णव पूर्णांक पाच शतांश टक्के व आर्ट्स व कॉमर्स शंभर टक्के निकाल लागला. आर्ट्समध्ये किस्टिन संतोष पंच्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी शतांश टक्के, कॉमर्समध्ये दर्शी प्रकाश भगत त्र्याण्णव पूर्णांक पाच शतांश टक्के व सायन्समध्ये तन्वी त्रिभुवन शहाऐंशी पूर्णांक सतरा शतांश टक्के मिळाले. मॉडेल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी एच एस सी परीक्षेत मिळविलेल्या यशाबद्दल केरळी समाज डोंबिवली व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वासुई पी, उपाध्यक्ष सुरेंद्रन नायर M B, chairman Varghese Daniel, vice chairman Rajeev Kumar S, सरचिटणीस राजशेखरन नायर, वित्त सचिव बिनोय थॉमस, डॉक्टर भास्करन के एम, सुरेश बाबू के के, मनोज कुमार व्ही बी, गिरीश कुमार नायर, श्यामला के नायर, मुरलीधरन नायर यांच्यासह शिक्षकवृंदासह मॉडेल कॉलेजच्या कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. याबाबत मॉडेल महाविद्यालयाचे प्रिन्सिपल आर बांबर्डेकर यांनी सांगितले, काही वर्ष तरी आमच्या महाविद्यालयाचा बारावी परीक्षेचा निकाल उत्तम असेल. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, सामाजिक संस्था यांचे सहकार्य लाभते.
मी डॉक्टर सी ए रवींद्र प्रभाकर बांबर्डेकर, मॉडेल कॉलेजचा प्रिन्सिपल आहे आणि मुंबई युनिव्हर्सिटीचा सध्याचा Officiating Dean of Commerce and Management. आजच अ, बारावीचे निकाल जाहीर झाले आणि कॉलेज ज्युनियर कॉलेजचा रि- निकाल हा नेहमीप्रमाणेच ninety eight point eighty four percent एवढा लागलेला आहे. त्याच्यापैकी आर्ट्स आणि कॉमर्स या दोन्ही शाखांचा शंभर टक्के रिझल्ट लागला आहे आणि सायन्सचा ninety seven point five percent लागला आहे. मला वाटतं आमचं कॉलेज जे डोंबिवली कल्याण एरियामध्ये अकॅडमिक्ससाठी नावाजलेलं आहे, त्या आमच्या प्रथेला आम्ही जागलेलो आहोत आणि मला वाटतं की अजून काही वर्ष तरी ह्याच्यात काहीही फरक पडणार नाही, किमान ह्याच्यापेक्षा आणखीन उत्तरोत्तर प्रगतीच होत जाईल. आमची कॉलेज तसंच आजूबाजूच्या कॉलेजाच्या विद्यार्थ्यांना अकोमोडेट करण्यासाठी आमच्याकडे अंडर ग्रॅज्युएटचे नऊ प्रोग्राम होते. यावर्षी आणखीन चार प्रोग्राम आम्ही ॲड केलेले आहेत. त्यापैकी नवीन म्हणजे B S C in Artificial Intelligence, B S C in Data Science हे दोन सायन्समध्ये करतोय. कॉमर्समध्ये B Com in Logistic and Supply Chain Management करतोय आणि आर्ट्समध्ये सायकॉलॉजी, बी ए सायकॉलॉजी करतोय. तर मला वाटतं की आजूबाजूच्या एरियातल्या मुलांचे किंवा त्यांच्या पालकांना अपेक्षित असे सगळे प्रोग्राम आम्ही डोंबिवलीत आणून देतोय.
तिथेच आम्ही थांबत नाही, तर पी जीमध्येही आमच्याकडे ऑलरेडी पाच प्रोग्राम आहेत. एम कॉममध्ये एम कॉम अकाउंटन्सी आहे, एम कॉम मॅनेजमेंट आहे, M Com banking and finance आहे, M S C I T आहे आणि एम एस सी फायनान्स हे पाच आहेत. त्याचबरोबर आमच्याकडे तीन पी एच डी सेंटर आहेत, P H D in accountancy, P H D in economics आणि P H D in commerce in business management. तर मला वाटतं की आम्ही आजूबाजूच्या लोकांना किंवा इथल्या स्थानिकांना जी अपेक्षित आहे की एज्युकेशनमध्ये जवळपास त्यांच्या मुलांसाठी काही संस्था असाव्यात, नावाजलेल्या संस्था असाव्यात, तर त्याच्यापैकी आम्ही नक्कीच अग्रणी आहोत. आणि हे नुकत्याच जाहीर झालेला एम्पॉवर्ड स्टेटस, जे युनिव्हर्सिटीमध्ये, मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये जवळजवळ हजार कॉलेजेसपैकी फक्त अठरा कॉलेजेसना एम्पॉवर्ड स्टेटस मिळालेलं आहे आणि मॉडेल कॉलेज हे त्यापैकी एक आहे, हे मी अभिमानाने सांगू इच्छितो. असेच यापुढेही डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी आमची संस्था अशीच मार्गदर्शन करत राहील. त्याचप्रमाणे आम्ही अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस आणि पी जी कोर्सेसच्या मुलांना प्लेसमेंट सर्व्हिस देतो. दरवर्षी किमान पाचशे ते साडेपाचशे मुलांना कॅम्पस प्लेसमेंट्स होतात आणि मला वाटतं त्या मानाने मी खूपच समाधानी आहे. आणि ह्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मॅनेजमेंट तसेच आपल्यासारखे अनेक संस्थांचे प्रतिनिधी यांचाही आम्हाला सहयोग लाभतोच आहे. तो काळानुरूप असाच वृद्धिंगत होत राहील याची मी अपेक्षा राखतो. Thank you, धन्यवाद.
समाजम मॉडल कॉलेज डोंबिवली. हमारा एच एस सी का रिजल्ट जो है दो हज़ार चौबीस पच्चीस का अट्ठानवे पॉइंट चार परसेंट है पूरे कॉलेज का। और अगर स्ट्रीम वाइज देखो तो साइंस में टोटल तीन सौ स्टूडेंट्स अपीयर किए थे, तो उनमें तीन सौ स्टूडेंट्स में अपीयर जो है तीन सौ, डिस्टिंक्शन तेरह है, फर्स्ट क्लास नब्बे है, second class एक सौ उनसठ students, pass class बीस and total pass students जो है दो सौ बानवे आउट ऑफ तीन सौ और परसेंटेज है सत्तानवे पॉइंट तीन तीन। फिर आर्ट्स स्ट्रीम में टोटल अड़तालीस स्टूडेंट्स अपीयर्ड जो है एग्ज़ाम में अड़तालीस स्टूडेंट्स, डिस्टिंक्शन ग्यारह स्टूडेंट्स को है, first class इक्कीस students, second class बारह students, pass class four students, total pass जो है अड़तालीस और पास परसेंटेज हंड्रेड परसेंट।
कॉमर्स में सिक्स नाइन्टी फोर स्टूडेंट्स हैं totally, appeared six ninety four, distinction two thirty six, first class two eighty one, second class one sixty one, pass class sixteen, total pass student six ninety four और यहाँ पे भी हमें हंड्रेड परसेंट ग्रेट एफर्ट हमारे टीचर्स की तरफ से, बच्चों की तरफ से, पेरेंट्स का भी बहुत योगदान है। तो उन्होंने बहुत सालों के बाद हमें ये अचीव हुआ है, तो I think it is a proud moment for all of. Strategy हमारा हंड्रेड परसेंट रिजल्ट कमेटी है, तो वो स्मिता पणिकर मैम करके हैं, तो उन्होंने जो बच्चों को एक्स्ट्रा मतलब हर सब्जेक्ट में, तो उन्होंने पूरा क्वेश्चन सेट्स बनाए थे जो हम लोग हर वेकेशन, जैसे क्रिसमस वेकेशन में ओपन बुक टेस्ट करके उनको सब क्वेश्चन आंसर करना था ज़बरदस्ती, I mean like force to complete and submit. और वैसे फिर हमारा बाकी एग्जाम्स में भी जब उनका मार्क्स कम होता था तो सबका मार्क्स रोल नंबर्स लेके उनसे एक्स्ट्रा वर्क करवा के असाइनमेंट जैसे सबमिट करवाते थे, तो उसके वजह से हुआ है। सिमिलरली साइंस में भी गोस्वामी सर ने बहुत एफर्ट्स लिया है, उनके टीचर्स को भी एक्स्ट्रा वर्क देके, कोचिंग देके बच्चों से रिजल्ट अच्छा मिल गया है.